Pankaja मुंडेंचे स्वीय सहाय्यक असलेल्या अनंत गर्जे यांच्या पत्नीनं नुकतीच आत्महत्या केल्याची एक घटना समोर आलेली आहे. पत्नीच्या कुटुंबियांकडून ही आत्महत्या नसून अनंत गर्जे यांच्या छळाला कंटाळून त्यांनीच पत्नीचा जीव घेतल्याचा आरोप सुद्धा करण्यात येतोय. पंकजा मुंडे यांनी आपले आजचे सर्व बीड दौरा आणि सर्व दौरे जे आहेत ते स्थगित केलेले आहेत आणि संपूर्ण माध्यमांमध्ये आता एकच खळबळ उडालेली आहे. पंकजा मुंडेंच्या पीएच्या पत्नीनं आत्महत्या का केली? ती खरंच आत्महत्या होती की हत्या होती? दुसरं लग्न, अनैतिक संबंध, पत्नीचा छळ आणि सोनोग्राफी ह्या सगळ्या प्रकरणामधली नेमकी गोष्ट काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. अनंत गर्जे पंकजा मुंडे यांचे वैयक्तिक स्वीय सहाय्यक, गेल्या अनेक वर्षांपासून ते पंकजाताईंच्या सोबत आहेत आणि 7 फेब्रुवारीला याच वर्षी त्यांचा विवाह डॉक्टर gauri palve यांच्याशी झाला होता. त्या विवाहाप्रसंगी pankaja munde या स्वतः उपस्थित होत्या. त्यांनी या संदर्भात पोस्ट सुद्धा केली आणि माझ्या मुलाप्रमाणे असलेल्या अनंत गर्जे यांच्या वैवाहिक आयुष्याला शुभेच्छा देत त्यांनी या लग्नासाठी हजेरी देखील लावली होती. त्यानंतर अनंत गर्जे आणि डॉक्टर gauri palve हे वरळीतल्या BDD मध्ये राहत होते. गौरी पालवे या KEM रुग्णालयामध्ये कार्यरत होत्या आणि गेल्या काही दिवसांपासून अनंत गर्जे आणि गौरी पालवे यांच्यातलं नातं जे आहे ते व्यवस्थित नव्हतं. हे गौरी पालवे यांचे मामा शिवदास गर्जे यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवदास गर्जे यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या भाचीचा म्हणजे अर्थात डॉक्टर gauri palve यांचा छळ सुरू होता. काहींचं म्हणणं आहे की पैशांसाठी छळ केला गेला, तर त्यांचं असं म्हणणं होतं की अनंत गर्जे यांचे बाहेर अनैतिक संबंध होते आणि त्या माध्यमातून ते गौरी पालवे यांचा छळ करायचे. त्यांनी गौरीला देखील धमकी दिली होती की मी स्वतः माझ्या हाताची नस कापून तुझ्यावर आरोप लावेल. गौरी ज्या आहे त्या एक लढाऊ वृत्तीची मुलगी होती, ती आत्महत्या करूच शकत नाही, त्यांनी हत्या केली आहे असा आरोप सुद्धा कुटुंबियांकडून करण्यात येतो आहे. नेमकं झालं काय तर त्यांनी नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वीच गौरीला अनंत गर्जे यांच्याकडनं त्यांच्या दुसऱ्या लग्नाबाबतची एक कागदपत्र तिच्या हाती लागले होते आणि ते कागदपत्र तिने तिच्या वडिलांना पाठवलेले होते. व्हॉट्सअप चॅटिंगमध्ये या संदर्भात त्यांचा संपर्क जो आहे तो झालेला होता. एक सोनोग्राफी रिपोर्ट सुद्धा त्यांना मिळालेला होता आणि यामुळेच दोन्ही पती पत्नीमधले खटके उडायचे आणि ह्या सगळ्या ताणातनंच जे अनंत गर्जे आहेत त्यांनी गौरीची हत्या केली असा आरोप जो आहे त्या मुलीच्या नातेवाईकांनी लावलेला आहे. गौरी पालवे यांचे जे काही जो जबाब आहे, जो काही नातेवाईकांना केलेलं किंवा वडिलांना केलेले जे व्हॉट्सअप चॅटिंग आहे ते चॅटिंगसुद्धा आम्ही पोलिसांकडे देऊ असं त्यांनी सांगितलं आहे. सध्या पोलिसांनी वरळी पोलीस ठाण्यात या संदर्भात अपघाती मृत्यूची नोंद केलेली आहे. अजून गुन्हा जो आहे तो अनंत गर्जेंवर दाखल करण्यात आलेला नाहीये, पण नातेवाईकांनी रात्री 2 वाजेपासून पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडलेला आहे आणि त्यांनी अनंत गर्जेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. सोबतच पोस्टमार्टम जे आहे ते इन कॅमेरा झालं पाहिजे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. जे मामा आहेत त्यांनी असाच देखील आरोप केला होता की 2 दिवसांपूर्वी गौरी पालवे यांना मारहाण करण्यात आलेली होती, मारहाणीनंतरच त्यांचा खून करण्यात आला असा आरोप केलेला आहे. तर दुसरीकडे अनंत गर्जे यांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी स्वतः जेव्हा गेलो तेव्हा घराचे दार बंद होते. 31व्या मजल्यावरून मी उतरलो आणि तिसऱ्या मजल्यातून खिडकीमधून घरात प्रवेश केला आणि तिथे मला गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये गौरीचा मृतदेह आढळला. मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो, पण तोपर्यंत तिचा मृत्यू झालेला होता. अनंत गर्जे यांची ही प्रतिक्रिया तिथे आलेली आहे. या संबंधी अजून तरी पंकजा मुंडेंची कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, परंतु मुलीचे मामा असलेल्या शिवदास गर्जे आणि त्यांच्या नातेवाईकांनी दिलेली जी काय माहिती त्यानुसार या संपूर्ण प्रकरणाचा पंकजा मुंडे यांच्याशी कुठलाही संबंध नाहीये. पंकजा मुंडे अशा लोकांना जवळ करत नाहीये. यामध्ये पूर्णतः दोषी जे आहे तो फक्त आणि फक्त अनंत गर्जे आहे. आम्हाला न्याय हवाय. आमच्या मुलीला ज्याने त्रास दिला, ज्याच्यामुळे आमच्या मुली जी आज आमच्यामध्ये नाहीये, त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी विनंती त्यांनी माध्यमांमध्ये आणि पोलिसांकडे केलेली आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये पंकजा मुंडेंना कोणीही दोष देऊ नये, या संपूर्ण प्रकरणाची त्यांना कुठलीही कल्पना नसल्याचं सुद्धा त्यांच्याच नातेवाईकाकडनं, मुलीच्या नातेवाईकाकडनं सांगण्यात येत आहे. एकीकडे राज्यात डॉक्टर संपदा मुंडेंचं प्रकरण ताजं असताना आता पुन्हा एकदा बीड जिल्ह्यातून नेत्याच्या जवळच्या व्यक्तीकडनं अशा प्रकारची घटना जी आहे ती समोर येते. या कृत्याबद्दल आता राज्यभरात एक संतापाची लाट उसळलेली आहे. खरंच डॉक्टर गौरी पालवे यांची आत्महत्या होती की हत्या झाली? हत्या असेल तर अनंत गर्जेवर काय कारवाई करण्यात येईल? नेत्याच्या जवळच्या असलेल्या व्यक्तीला कायद्याचं संरक्षण मिळेल की कायदा त्याच्यावर कारवाई करेल? आत्महत्या असेल तर आत्महत्येसाठी प्रवृत्त करणाऱ्या अनंत गर्जे आणि त्याच्या साथीदारावर सुद्धा कडक कारवाई व्हावी अशी मागणी आता सर्वच स्तरातून करण्यात येत आहे. पंकजा मुंडे या संपूर्ण प्रकरणावर काय बोलतात? बीड सारख्या शहरामध्ये असे प्रकरण वारंवार का घडतायत? या संपूर्ण प्रकरणावरच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.